मित्रांनो, कसे आहात? माझ्या चॅनलवर सर्व श्रद्धाळू भक्तांचे व मायाळू भक्तांचे सहर्ष स्वागत. नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा व शेअर करायचं मात्र विसरू नका. जरी कुणाला कुठलीही समस्या असो, लक्ष्मी बांधणविषयी समस्या असो, गेनमाळीविषयी समस्या असो, cheda गोट्याविषयी समस्या असो, जर कुणाला काही जाणून घ्यायचं असेल, कुणाला माझ्यासोबत संपर्क साधायचा असेल तर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये माझा नंबर दिलेला आहे, काही अटी दिलेल्या आहेत, त्या अटी वाचूनच कृपया करून मला कॉल करावा, अन्यथा नसला केला तरी चालेल. मित्रांनो, प्रॉब्लेम हा तुमचा असतो, माझा नाही. पण काही लोक विनाकारण त्रास देत होते व कौल बघण्याचे मी दोनशे एकावन्न रुपये घेतो, कारण मला देवाच्या माना पाहण्यासाठी ते पैसे द्यावं लागतात. जर कुणाला कुठलीही शंका असेल, गुरुविषयी कुठलीही शंका असो तो माझी मला विचारायचा असेल तर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये काही अटी आणि माझा नंबरही दिलेला आहे, मला तुम्ही कधीही संपर्क साधू शकता. मित्रांनो, प्रत्येक गोष्टीला एक अशी माहिती घेऊन येत असतो जे कुणी माहिती दिली नसेल व ती अशी रिसर्च एकदम डीपमध्ये अभ्यास करून मी तुमच्यापाशी आणत असतो आणि तुम्हाला जागृत करण्याचं काम करत असतो. मित्रांनो, cheda गोटा असो, देवी देवता असो, राखणदार असो, सेवक असो, भीत भूत असो, पिशाच असो किंवा कुठल्याही प्रकारचा चकवा असो, बायंग्या असो, चाळा असो, अशा अनेक गूढ रहस्य मी तुम्हाला सांगितलेले आहेत. कारण मित्रांनो, ह्याच्यावर मी अभ्यास करून मी तुम्हाला सांगत असतो आणि ते जे काही वरीलधाऱ्या माणसांचे म्हणा, जे त्यांना अनुभव घडलेले आहेत आणि ते ताजे अनुभव आहेत, त्याच माणसांचे अनुभव घेऊन मी व्हिडिओ बनवत असतो आणि व्हिडिओला सुरुवात करत असतो. मित्रांनो, प्रत्येक गोष्टी एक प्रश्न पडतो व काही काही लोक मला विचारतात की दादा, कच्चा कलवा म्हणजे काय, तो मशानभूमीमध्ये कसा येतो व आपले कार्य तो कसा पार पाडतो आणि महाराष्ट्रामध्ये त्यांना कोणत्या नावाने ओळखला जातो. मित्रांनो, एक डीपमध्ये मी माहिती सांगणार आहे मित्रांनो, आणि लास्टला व्हिडिओ बघा, तुम्हाला हा संपूर्ण व्हिडिओ हा कंटेंट तुम्हाला कळणार आहे मित्रांनो, त्याशिवाय तुम्हाला काही कळणार नाही. व्हिडिओ संपूर्ण बघितलाच त्याच्यावरची माहिती आणि डीपची माहिती तुम्हाला कळणार आहे. हे कलवा स्मशान नेमकं आहे तरी काय, हे कलवा उठवतात कसं व स्मशानात आणलं कसं जातं, हे साधारण मनुष्य करू शकतो का, याच्या मागचं मी रहस्य सांगणार आणि थोडक्यात माहिती देणार आहे आणि इतिहासही सांगणार आहे. चला तर मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करूया. प्रकारच्या साधनेची माहिती मी तुम्हाला देणार आहे, कारण त्याबद्दल माहितीचा अनुभव आहे. साधना म्हणजे कच्चा कलवा हा एक तांत्रिक लहान मुलाचा आत्मा आहे. कच्चा कलवा नावाने ओळखतो. तांत्रिक त्या स्मशानाचे असे म्हणतात की योग्य मुक्ती सोहळ्या अनुभवी तो फिरत असतो आणि काही तांत्रिकांनी त्यावर नियंत्रण पाळावेत. पुष्कळ वेळा जागृत होऊन सिद्धी प्राप्त होते. कच्चा कलवा म्हणजे मशान, याला राजस्थानमध्ये जर्डिया असेही म्हणतात आणि आपल्या महाराष्ट्रामध्ये एक प्रकारच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे मी तुम्हाला ह्याला काय म्हणतात महाराष्ट्रामध्ये. एक लहान मुलांचा आत्मा, भटकणारा आत्मा, त्याला शक्तिशाली आहे. हे बहुतेक तांत्रिक लोक त्यांची वाईट कृत्ये पार पाडण्यासाठी वापरतात किंवा ते कुटुंब किंवा शत्रूच्या विनाशावर वापरले जातात. कच्चा कलवा हे असे आत्मे आहेत ज्यांनी संस्कार योग्य प्रमाणे केले गेले नाहीत, म्हणजे अतिशय संस्कार, मग तो आपोआप ऊर्जेचे रूप धारण करतो. त्याकडे धोकादायक शक्ती आहेत, त्यातून मोठी कामेही पूर्ण करू शकतात. त्या शक्तीची शिलेला पोचायला आणि त्यावेळी त्यांना नियंत्रण करणे फार कठीण आहे. मशान म्हणजे कच्चा कलवा फारच घोटाळा आहे मित्रांनो. यामध्ये पण लहान मुलाचा आत्मा हे एकमेव आत्मा आहे जो मंदिरात देखील येऊ शकतो आणि मुलाच्या रूपात ते नियंत्रित करणे सोपे नाही. जन्मजात पोटातील मूल मरण पावले किंवा नऊ वर्षापेक्षा कमी वयाचे मूल मरण पावले अत्यंत संस्कार योग्य प्रमाणे केले जात नाहीत. यापैकी बहुतेक गळलेले गेले किंवा नदीत तरंगलेले गेले. योग्य संस्कार न झाल्यामुळे तो स्वतःच भटकायला लागतो. जर मूल जन्माला आले तर त्याची नाळ कापली जाते. जेव्हा गर्भपात होतो तेव्हा असे होऊ शकत नाही. मग गर्भाच्या जीवनाचा कच्चा वस्तुमान वायूशी जोडलेला असतो. तो तो प्राणी अजिंक्य बनतो कारण तो लग्न राहतो. जर त्याला त्याची आईकडून शक्ती मिळेल असेल तर ते जिवंत आत्म्याला निसर्ग म्हणून विश्वातून शक्ती प्राप्त होते. गर्भपात झाल्यास तो गर्भातील जीव नष्ट होतो असा सर्वसाधारण समज आहे, पण जीव स्वतः मायेत सहभागी आहे. घरी जागापासून लुप्त राहून तो स्वतःच्या तांत्रिक खेळ करतो. मशान हा छोटा आत्मा नाही, तो मुलांच्या आत्म्यांपासून तयार होतो आणि त्याची शक्ती देखील शिखरावर पोचते. असे दिसत आले आहे की केवळ ज्याचे पालक त्याचा मुक्त करू शकत नाही, कारण ही लहान मुलांची ऊर्जा आहे. म्हणूनच तो खूप घोटाळपणा करत असतात आणि घोटाळा जसं की खेळताना बळी मारतात. म्हणजे की एक लहान मुलगा आहे असं समजा आणि त्या मुलाला जरी आपण खेळून दिले, बावल्या दिलो तर ते मुलगा त्या बावल्यांसोबत खेळत असतो. तर त्याला जर तो मेला, काही तांत्रिक विद्या करून त्याला जर कच्चा कलवा करून टाकलं, त्याला म्हणतात एक बारक्या मुलाचा आत्मा प्रेत, ज्याला की मंदिरात देखील सुटका आहे येण्याची, कारण बारक्या मुलालाच तेवढी सुटका आहे मित्रांनो, नाबालिक असतो म्हणून. म्हणून तो एखाद्या व्यक्तीच्या भावनामध्ये खेळत असतो, त्याला मारून टाकत असतो, कारण त्याला काय कळतच नसतं की याला मारायचं का धरायचं. ते फक्त खेळाच्या हिशोबाने त्याचा मुर्दा पाडतो, त्याला वाईट कृत्य काही करतो, ज्या तांत्रिकाने त्याच्यावर सोडला असेल तो तो क्रिया करतो, एक खेळ म्हणून त्यासोबत तो खेळत असतो. मित्रांनो, कच्चा मसान ग मसान किंवा कच्चा कलवा गर्भपातच मारण या जीवनाला आपण म्हणतो, पण तो कच्चा कलवा आहे तो एक लहान मूल आहे जो दूध पितो पण अन्न घेण्यापूर्वीच मेला होता की अन्न नाही, मूलभूत अन्न किंवा अन्न सेवन करण्यास सक्षम नाही. वडील जे आहेत ते असे आहेत की मूल अन्न घेऊ मूल अन्न घेऊ लागते. साधारणपणे जो मूल सहा वर्षापर्यंत अन्न सेवन करण्यास सुरुवात करते आणि त्या व्यक्तीचे वय ऐंशी वर्ष असले तरीही त्याचे वय असले तरी लग्न झाले नाही. त्याप्रमाणे एखाद्या संजीवनीच्या मृत्यूनंतर तो पूर्वजन्मीच्या गर्भात जातो. विवाहित आहे आणि पण मूलबाळ नाही त्यांना मुंजा ब्रह्मरक्षण म्हणतात. याशिवाय अशा अनेक योनी आहेत, ती व्यक्ती कुणीही असली तरी ती बहुतेक शक्तिशाली का असतात की का नाही. आणि लहान मुलांसाठी कच्चा कलवा खूप शक्तिशाली मानला जातो. आपल्या महाराष्ट्रामध्ये कच्चा कलवाला मुंजा म्हणलं जातं मित्रांनो, हे मात्र लक्षात ठेवा. खूप शक्तिशाली मानला जातो कारण तो पटकन कोणाच्याही नियंत्रणात येत नाही. लहान मुलांना नियंत्रित करणे किंवा कठीण आहे, तुम्ही लोक समजू शकता. आणि तेव्हा तो आत्म्याच्या स्वरूपात असतो तेव्हा ती किती कठीण असते हे तुम्हाला बोलल्यानंतर कळूनही जाईल. लहान असल्यामुळे ते मंदिरात, पूजनस्थळे, धार्मिक विधी अशा पवित्र ठिकाणी फिरत असतो आणि आपली सर्व कामे करत. यावरूनही ती अंदाज लावू शकते की जेव्हा त्याच्यावर नियंत्रण ठेवता येत नाही तेव्हा ते काही करण्यास क्षम असतो. म्हणजे की समजा एखादा मीच मुंजा जागा केला किंवा कच्चा कलवा मी जागा केला आणि मला जर आता समजा बारके पोर आहेत, बारके पोर हे शरारीत असतात आणि प्लस तो मेलेला आहे आणि तो आत्मा आहे आणि त्या आत्म्याला आपण नियंत्रण ठेवतो, हे खूप कठीण आहे. हे येऱ्या गेऱ्याचं काम नाही मित्रांनो, हे मात्र लक्षात ठेवा. याच सर्वाधिक धोका गर्भपात महिलांना असतो. जर एखाद्या गर्भवत महिलेला कच्चा कलवाचा संघर्ष झाला तर तिची गर्भधारणा वाचवणे खूप कठीण आहे मित्रांनो. कच्चा कलवा ज्याच्याकडे सर्वात जास्त आकर्षक होतो आणि जर एखादी गरोदर स्त्रीवर कच्चा कलवा हल्ला केला तर ते सर्वप्रथम गर्भात वाढणाऱ्या गर्भाला क्षम करतो, त्यामुळे गर्भधारण रद्द होते किंवा संपून जाते. येथे ही साधना फक्त चांगल्या कर्मासाठीच केली पाहिजे, कारण मित्रांनो एखाद्याला त्रास लावणं, एखाद्यावर नियंत्रण ठेवणं, एखाद्या मेलेल्या मुलाला अहो तुम्ही कैद करून ठेवणं आणि त्याच्याकडनं कामं करून गेलं घेणं हे मित्रांनो कुठल्याही साधकाला म्हणा कुठल्याही आगोरीला हे शोभत नाही, हे मात्र लक्षात ठेवा मित्रांनो. कारण बहुतेक लोक ही साधना फक्त वाईट कर्मासाठीच करतात. जुन्या वंशागत इच्छा आणि शत्रूंचा वंश काढून न देण्याचे विचारांमुळे बहुतेक लोक तांत्रिकांच्या माध्यमातून कच्चा कलवा वापरतात. त्याचा मंत्र विधी ही तुम्हाला सांगतो, परंतु कृपया एखादा महान गुरूंच्या मार्गदर्शनाखाली याचा सराव केल्यामुळे तुम्हाला ह्याचा वापर होऊ शकतो. कारण एक जरी मंत्र चुकला किंवा काहीतरी विधी चुकली तर हे तुम्हाला धोक्याचं आहे, हे मात्र लक्षात ठेवा. एक थोडक्यात माहिती सांगतो मित्रांनो, दुश्मन असेल, एखादी स्त्री असेल म्हणा, तुम्हाला मस्त त्याचा खूप राग आहे, खूप काय आहे, काय काय लोक तर कच्चा कलवा म्हणजे मुंजा कशाबद्दल सोडतात की तिला मूळ बाळ झालं नाही पाहिजे. त्या बायला तर त्याच्या गर्भात म्हणजेच तिच्या पोटाला त्रास तर होतोच मित्रांनो, ते बाय पण जगू शकत नाही याचा जर प्रभाव झाला तर. पण विचार करा मित्रांनो, एखादी स्त्रीला तुम्ही मारताय, एखाद्याचा जन्म घेतो मुलगा व त्याच्या त्या मुलाला पण तुम्ही मारताय आणि त्या क- कच्चा कलवा म्हणजेच मुंजा तुम्ही एखाद्याला सोडताय. मित्रांनो हे बऱ्यापैकी चुकीचंच आहे मित्रांनो, असं कृत्य करू नका. शेवटी पापाचे फेड तुम्हाला इथंच फेडायचे आहेत. तुम्ही कितीही मोठे तांत्रिक असाल, आगोरे असाल, पण असाल किंवा पुजारी असाल, कुणीही असाल मित्रांनो, शेवटी आपण एक माणूस आहे. जरी चुकत असेल तर दोन शब्द बोला, मार खाऊन घ्या, मारा, पण असला कृत्य करू नका. हे सर्वांना हात जोडून विनंती आहे. जर दुश्मन जरी कुठेही मोठा जरी असला शेवटी त्याच्या कर्माचे फळ त्याला भेटणार आहेत मित्रांनो, ते बी तुमच्या डोळ्यासमोर भेटणार आहेत. फक्त जरा वेट करायची गरज असते मित्रांनो. जर तुम्ही जर त्याच्या हात काळे असेल आणि तुम्ही जर हात काळे करून त्याच्यावर कुठलीही क्रिया असल्या करत असाल मित्रांनो तर हे चुकीचं आहे, हे मात्र लक्षात ठेवा. भागी तोर मी तुला तेथे पाठवतो, तेथे जा, तुझ्या मास मजेला हात लावून दे नकोस, मताचा खून का पान हलवा आणि मार दुसरीकडे कलवा, कलवा काळूवाला ठार करा, तुझी आशा चार चार तोंडी दिवा बडेने स्तन जीर मी तुझ्यासाठी जितके काम केले नाही तर तुझ्या आईचे दूध तुला निषिद्ध होईल. कच्च्या कलवाच्या साधनेचीही वर्णन आहे ती. तर मित्रांनो या आहे काही कच्चा कलवा स्मशान, जे स्मशानामध्ये त्यांना सिद्ध केलं जातं आणि स्मशान उठून त्यांना जागा करून एखाद्याला मारण्यासाठी पाठवलं जातं. मग ते देवाचा भक्त असो, त्याच्या मागं कुठलीही खतरनाक गादी असो, ते कालीचा सेवकही असो. मित्रांनो कच्चा कलवा हे बघत नाही की तुम्ही पूजा कसं करताय व कुठल्या काल्याची पूजा करताय, कारण एक आपल्या ग्रंथांमध्ये पोथी पुराणामध्ये लिहिलं गेलेलंच आहे की लहान मुलाला देवापाशी सर्व काही माप असतं, लहान मुलाला देवापाशी काही नसतं. लहान मुलं म्हणजे देवाघरची फुलं अशीही आपण कहावत व असे काही वरडधाऱ्या माणसांना आपलं सांगत असतात. म्हणून तुम्ही किती जरी शक्तिशाली असाल आणि जर तुमच्याकडे मुंजा म्हणजेच की काला कलवा जर तुमच्याकडे असेल आणि तुम्ही एखाद्यावर पाठवत असाल तर कुठलाही मोठा तांत्रिक असो, जर त्याला वाचवण्यासाठी जर तुमच्याकडे मुंजा असेल किंवा एखादी शक्ती असेल तर ते तुम्हाला वाचवू शकते. जर तुमच्या मागे शक्ती नसेल तर मित्रांनो देवी तुम्हाला वाचवू शकत नाही, कारण काला कलवाला कुठलंही देव म्हणा किंवा कुठलाही तांत्रिक म्हणा लवकर थांबवू शकत नाही. कारण एक बारकं पोरगं आहे ते ते तुमच्यासोबत खेळत असतं, त्याचं खेळणं एक प्रकारचं त्याला खेळणंही माहीत नसतं, पण ते तुमच्यासोबत काही खेळू शकतं. तुमचा आत्मा बी काढू शकतो, तुम्हाला मारू पण शकतो. जर तुमची गाडी चालली असेल, गाडीला जर फटका लावायचा असेल तर तुम्हाला घाट्याच्या खाली ते पाडू पण शकतो, कुठेही ते तुम्हाला पाडू शकतो. तुम्ही कुठल्याही देवाचे निर्मळ जरी भक्त जरी असाल तर काळा कलवा म्हणजेच आपल्या महाराष्ट्रामध्ये त्याला मुंजा नावाने ओळखलं जातं. जसंच की मित्रांनो काही चेड्या गोट्यांचा याच कारणामुळे मुंजा आणि काला कलवा बघा फरक काय, काला कलवा म्हणजे मुंजा, आपल्यामध्ये मुंजा म्हणला जातं. तर मित्रांनो अर्थ बदलल्यामुळे काय काय चेड्या गोट्यांचा इतिहास तिथं दबून गेलेला आहे, ते इतिहास काढण्याचं काम फक्त शोध अस्तित्वाचं हे चॅनलनं केलेलं आहे. आता तुम्हाला काला कलवा आणि मुंजामधला फरक कळला असेल मित्रांनो. दोन व्हिडिओ बनवले आहेत मित्रांनो मी मुंजावरून.
ते व्हिडिओही तुम्ही पाहू शकता. जर काही जणांना हे गैरसमज होता की काला कलवा आणि मुंजा वेगळा आहे, याच्यावर हा व्हिडिओ बघितल्यावर तुम्हाला कळून जाईल की मुंजा आणि काला कलवा एकच आहे, हे मात्र लक्षात ठेवा. काही आपल्या महाराष्ट्रामध्ये म्हणा, काय भारतामध्ये म्हणा, काही अघोरी लोक आहेत त्यांच्याकडे काला कलवा असतो किंवा मुंजा असतो, ते मुंजा चालवण्याचं काम करत असतात. एक प्रकारचा तो बाण आहे, ज्याला लागल त्याला लागल, पण काढल्यानंतर त्याचं रक्त येणारच, पण ते रक्त बुजणार नाही. असं ते एक शस्त्र असल्यासारखं आहे मित्रांनो, ते कुणालाही काही करू शकतं. मित्रांनो ह्याच्यासाठी वाचण्यासाठी काय ग्रंथांमध्ये, पुस्तकांमध्ये म्हणा किंवा आपले गुरुवर्य म्हणा, विशिष्ट लोक म्हणा किंवा वरीलधारे माणसं म्हणा, जे ह्याच्यामध्ये रमलेले आहेत ते तुम्हाला वाचवण्यासाठी सांगू शकतात, हे मात्र लक्षात ठेवा. पण काही पुस्तकांमधलं जर पाहिलं गेलं तर योग्य प्रमाणे माहिती जी आपल्याला पाहिजे असते ते माहिती योग्य प्रमाणे शंभर टक्के भेटत नाही मित्रांनो. म्हणूनच काही लोकांकडून, वरधाऱ्या माणसांकडून माहिती घेतलेलं कधीही चांगलं. जर वडीलधाऱ्या माणसावर आपल्याला माहिती देत असेल तर ते काहीतरी भोगला असेल म्हणून ते तुम्हाला सांगत असेल, तुम्हाला प्रेरणा द्यायचं काम करत असतं, हे मात्र लक्षात ठेवा. मित्रांनो जरी कुणाला तुम्ही फटके देत असाल, तुमच्या दुश्मनाला जर तुम्ही फटके देत असाल तर मित्रांनो हे क्रिया खूप डेंजर आहे, हे क्रिया चुकूनही करू नका. एक प्रकारे मित्रांनो म्हणतात ना की जर तुमचे हात काळे झाले तर शेवटी तुम्ही देवाचे का देवापाशी काळे हात घेऊन जाऊ शकत नाही मित्रांनो, हे मात्र लक्षात ठेवा. जरी मित्र दुश्मन तुमच्यासून योग्य असेल किंवा बलवान असेल, ताकदवर असेल, पैशा पाण्यानं असेल, राजनीतीमधला असेल, वळक्या असेल, गुन्हेगार असेल, गुंड असेल, तर मित्रांनो कसं आहे, शेवटी देवाला डोळे आहेत. एखादा म्हसोबाचे म्हणा, वेताळ बाबाचे म्हणा, चेड्या गोट्यांची म्हणा, सुरूरच्या धावजी पाटलाची म्हणा, काळू बाळू म्हणा किंवा गाडीवान बाबांची पूजा करा, काही होणार नाही. त्यांची शिक्षा ते त्यांना भोगण्यास पार पडतील, हे आपले उग्रदेव, हे मात्र लक्षात ठेवा. पण आपण त्यांना का मातीत जायचं, आपण आपण त्यांना का त्रास द्यायचा? त्यांनी आपल्याला दिलंय ना, ठीक आहे बाबा तुझं खरं आहे म्हणायचं आणि ते विषय सोडून द्यायचा आणि देवाच्या चांगल्या वाऱ्या करा, काही होणार नाही. आणि जास्तीत जास्त असल्या गोष्टीच्या कुठल्याही मागं लागू नका, कच्चा कलवा किंवा मुंजाच्या मागं लागू नका. जे एखाद्यावर सोडलंय मित्रांनो, पिढ्याना पिढ्या त्यांना त्रास भोगावा लागेल मित्रांनो, हे मात्र लक्षात ठेवा. आपलं मन स्वच्छ ठेवा मित्रांनो, देव कुठलाही देवळातला तुम्हाला पाहू शकतो. जर तुमचं मनच घाण असेल तर हे लक्षात ठेवा, तुम्हाला कर्माचे फळ इथंच गॅरंटी आहे, मात्र लक्षात ठेवा. म्हणून सांगतो, देवपूजा नीती नियमाने करा, देवाचं नामस्मरण करा, देवाचा जप करा, तुमच्या केसालाही धक्का लागणार नाही, ही माझी गॅरंटी आहे, मात्र लक्षात ठेवा. चला मित्रांनो, असंच नवीन नवीन टॉपिक व व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा व इतरांना शेअर करायचं मात्र विसरू नका. जर तुम्हाला कुठलीही समस्या असो, लक्ष्मी बांधणविषयी असो, चेड्या गोट्यांविषयी असो, करणी बाणामध्ये कुठलीही शंका तुमच्या मनामध्ये असेल तर डिप्रेशन बॉक्समध्ये माझा नंबर काय अटी दिल्या त्या अटी वाचून मला कॉल करावा, अन्यथा नसला केला तरी चालेल. पुन्हा एकदा नवीन टॉपिकवर नक्की भेटूया. जय श्री धावजी मालक, आई राजा उदे उदे सदानंदीचं उदे, बोल भवानी माते की जय, बोल मांढरच्या काळूबाईचं चांगभलं, वरखड्याच्या लखाबाईचं चांगभलं, अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त अलक निरंजन. आदेश लिहायला मात्र विसरू नका. धन्यवाद.